तुमचं नाव काय?
मी ज्ञानेश्वर केसरराव जाधव, राहणार पाटोदा, महासांगवी रोड. आणि मला पहिले त्यांना फोन केला आणि बोलवलं रानामध्ये. मी रानामध्ये गेलो असता त्यांनी सांगितलं उगीच उगाच, म्हणजे त्यांनी स्वतः दगड ठेवून मलाच विचारलं का दगड ठेवले, कारण तर आणि मी त्याला सांगूच तर त्याच्या पाठीमागे माझ्या पाठीमागणे येऊन लगेच मला चाकूनी त्यांनी मारायला सुरुवात केली, कत्तीने, लोखंडीनं रॉड आणि त्यांनी मारलं. माझी बरगडी तुटली सगळी गाडीसाठी, डोक्यामध्ये मार लागला आहे, हा रक्तस्राव भरपूर झाला. आता आता अशक्तपणा आहे, त्यामुळे मला तिकडून रेफर करून इकडे पाठवले. विठ्ठलराव जाधव आणि त्यांची दोन मुलं म्हणजे धनराज कुंडलिक जाधव, युवराज कुंडलिक जाधव, त्यांचे दोन मुलं म्हणजे ते एक दाखल झाला, पण माझा जसा पाहिजे तसा गुन्हा दाखल नाही झाला.
काय होते?
कारण की त्याच्यावर काहीतरी प्रेशर आला असं एक अंदाज आहे. तो जो आरोपी आहे मला मारणारा, तो त्या ज्या दुकानात बसतो तिथं ते याचा PA असतो आहे, दस साहेबाचा PA असतो आहे, त्याचा एक शंका आहे मला. त्याने प्रेशर करून ते हे नाही केलं.
म्हणजे एकंदरीत या तुम्हाला
कमी त्याच्यावर ते 307 असा हा कलम लागला पाहिजे आणि हाफ मर्डरची केस लागली पाहिजे, असं आमची मागणी आहे आणि मला न्याय मिळावा.
न्याय मिळावा. ओके.